Vaijapur तालुक्यातील कापूसवडगाव शिवारात बिबट्याच्या दहशतीने भीतीचे वातावरण पसरले आहे. कापूसवडगाव शिवारात बिबट्याने एका चाळीस वर्षीय व्यक्तीवर हल्ला करण्याच्या उद्देशाने धाव घेतली. मात्र परिसरातील मजुरांनी आरडाओरडा केल्याने बिबट्या तेथून पळून गेला. सुदैवाने घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. Vaijapur तालुक्यातील डोंगरथडी भागात तीन महिन्यात बिबट्याच्या हल्ल्यात तिघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. यानंतर वन विभागाने त्या नरभक्षक बिबट्याला जेरबंद केले. यानंतर आता गंथडी भागात शुक्रवारी बिबट्याने शेतात काम करत असलेल्या शेतकरी बाळूबाबासाहेब थोरात यांच्यावर धाव घेतली. बिबट्या हल्ला करणारच तोच ही बाब उपस्थित मजुरांना दिसली. त्यांनी आरडाओरडा केला आणि बिबट्याने तेथून पळ काढला. वेळेच मजुरांनी आरडाओरडा केल्याने घटनेत थोरात यांना कुठलीही इजा झाली नाहीये. मात्र या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
मी बाळासाहेब बाबासाहेब थोरात सायंकाळी सात वाजता शेतामध्ये गेलो होतो. कांदे काढण्याचं काम चालू होतं. तर दिवस माळाच्या टायमाला शेतामध्ये बिबट्याने अचानक हल्ला केला. मी कसा बसा त्याच्यातून पळालो, पण शेजारी शेतात का कांदे काढणारे लेबरनी आरडाओरडा केल्यामुळे थोडक्यात बचवलं.
चुलत भावावर हमला केला, त्या ठिकाणी आम्ही होतो. आरडाओरडा केल्यामुळं तो पळून गेला. हमला केला, आता माणसावर हमला करू राहिला. आता माणसं भयभीत झाले, कामाला जायला कोणी तयार नाही.
भाऊ, आज हे आमच्या पोरावर भलं मोठं संकट आलं होतं. ते शेतात कामाला जात असताना तिथं मजूर होतं म्हणून आमचं पोरगं वाचलं. आज आता हे इतक्या चालू आहे, मजूरसुद्धा कामाला यायला तयार नाही. कामाची तर किती काही बी धावपळ चालू आहे. रात्री पाऊस होतो, कांदे झाकायला जावं लागतं. काय करायचं याच्यावर काहीतरी तुम्ही बंदोबस्त करा. आमच्या आसपास शेळ्या बकरासुद्धा नेऊ राहिला तो.
बिबट्याच्या दहशतीमुळे शेतमजूरही शेतात काम करायला मिळेना, तर या शेतकऱ्यांकडून तातडीने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे.